नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शिवसेना कुणाची हा प्रश्न गेले दोन वर्षांपासून सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग होता, पण आता हा प्रश्न सुटणार अशी मोठी घडामोड आज सुप्रीम कोर्टात घडलेली आहे. आणि याच अनुषंगाने आपण न्यूज अँड न्यूजमध्ये चर्चा करणार आहोत की हा जो पक्षाचा निर्णय आहे हा नेमका कधी होऊ शकतो आणि झाला तर याचे राजकीय पडसाद काय असतील. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. तर आजची अपडेट अशी आहे की सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गटातर्फे एक याचिका करण्यात आली होती, ज्यामध्ये त्यांची मागणी होती की हा विषय पक्ष आणि चिन्हाचा सुप्रीम कोर्टात सध्या प्रलंबित आहे, त्यामुळे शिंदेची शिवसेना जी आहे, जी सध्या हे धनुष्यबाण चिन्ह असेल किंवा शिवसेना पक्ष असेल ते त्यांच्याकडे आहे, तर त्यावर प्रचार करताना किंवा निवडणुकीत या चिन्हाचा वापर करताना खटला सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे असा उल्लेख केला जावा, जो राष्ट्रवादीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने केला गेला होता. तसंच शिंदे सेनेच्या बाबतीत घडावं अशी मागणी ठाकरे गटाने केली होती. यावरची सुनावणी सुप्रीम कोर्टात पार पडली, पण यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की आता अर्ज वगैरे सगळं बंद करूया आणि मूळ प्रलंबित विषय जो आहे तोच हातात घेऊया आणि त्यावरच निर्णय देऊया. याचा अर्थ ही सुनावणी आता ऑगस्ट महिन्यात होणार आहे, पण या सुनावणीचा निकाल जर आला तर शिवसेना कुणाची याचा अंतिम निर्णय सुप्रीम कोर्ट देणार आहे. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, महापालिकांच्या निवडणुका आहेत, त्या आधी जर आला तर मूळ चिन्हावर कोण लढणार याचा फैसला होऊ शकणार आहे आणि म्हणून हा निकाल त्या दृष्टीने महत्वाचा ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाने एका दृष्टीने आता असं सांगितलंय की आम्ही लवकरच याचाच फैसला करू की शिवसेना कोणाची. ठाकरेंना दिलासा आहे हा.
ठाकरेंना खूप मोठा दिलासा आहे, कारण एक लक्षात घे, दोन वर्षांपासून हा खटला प्रलंबित आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा जो मागचा निर्णय आला होता अकरा मे दोन हजार तेवीसला तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं, तो निर्णय काय होता की तो निर्णय हा अपात्रतेसंदर्भातला होता. म्हणजे काय, तेव्हा सुप्रीम कोर्ट असं म्हणालं होतं की पक्ष चिन्ह हा जो विषय आहे हा आम्ही जी स्वायत्त संस्था म्हणून काम करते केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्यावर सोपवला आहे, त्यांनी तो निर्णय घ्यावा. आपण पक्षफुटीविषयी बोलूया आणि अपात्रतेविषयी बोलूया. त्या संदर्भामध्ये अकरा मे दोन हजार तेवीसला तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं, घटनापीठ होतं खरं तर, त्यांना जो निर्णय दिला तो हा की अपात्रतेचा निर्णय आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे सोपवतो आणि विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेसंदर्भातला निर्णय घेताना जे सोळा आमदार यांना अपात्र करा अशी नोटीस ही त्यावेळेचे विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ यांनी बजावली होती आणि त्यावर हा खटला खरं तर उभा राहिला आणि त्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी फैसला घ्यावा. हा अकरा मे दोन हजार तेवीसचा निर्णय आहे. त्यानंतर मग आणि तो निर्णय घेताना काय करावं की विधिमंडळ पक्ष ठरवताना विधिमंडळ पक्ष मोठा की राजकीय पक्ष, आणि राजकीय पक्ष विधिमंडळ पक्ष हे तुम्ही सुनावणी घेऊन ठरवा आणि मग तसा पक्षाचाही निवाडाही तुम्ही तुमच्या पद्धतीनं विधिमंडळ पक्ष कोणता हा करू शकता आणि प्लस कोण अपात्र कोण पात्र हे तुम्ही ठरवू शकता. हा निर्णय दिल्यानंतर तिकडे आपल्याला माहित आहे की राहुल नार्वेकरांनी त्याच्या आधी जो फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निर्णय आला होता केंद्रीय निवडणूक आयोगाचा की मूळ पक्ष हा शिंदे सेनेकडं आणि धनुष्यबाण चिन्ह सुद्धा शिंदे सेनेला, शिवसेना त्यांची, त्याच निर्णयाचा आधार घेऊन राहुल नार्वेकरांनी सुद्धा शिवसेनाचा आधी आणि नंतर राष्ट्रवादीच्या संदर्भात निर्णय दिला. काय की मूळ पक्ष हे शिंदे सेनेला, मूळ पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना, धनुष्यबाणही शिंदे सेनेला आणि घड्याळ सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला. पात्र अपात्र कोणीच नाही, जैसे थे सगळे पात्र. असा निर्णय दिल्यानंतर जी प्रतीक्षा होती ती ही की केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला होता फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये की मूळ शिवसेना आणि मूळ चिन्ह धनुष्यबाण हे शिंदे सेनेचं, त्याच्या विरोधात त्याच महिन्यामध्ये ठाकरे गट सुप्रीम कोर्टात आव्हान याचिका घेऊन गेलं. आज त्या आव्हान याचिकेला दोन वर्ष झाले. आज जी सुनावणी झाली न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर, त्यामध्ये आज महत्वाचा टर्न हा आलेला आहे, ट्विस्ट म्हणूया खरं तर, तो हा आलेला आहे की होय दोन वर्ष झालं हे प्रकरण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, याचा आता आपण सोक्षमोक्ष लावूया, तुम्ही नव्यानं अर्ज करणं बंद करा असं ठाकरे सेनेला सांगितलं की आता तुम्ही काही अर्ज करू नका, आम्हाला कळलंय दोन वर्ष झाले या खटल्याला आणि आता आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला तारीख देतो आणि दोन तीन दिवसातच तुम्हाला आम्ही तारीख कळवू ऑगस्ट महिन्यातली कुठली आहे रोस्टर बघून, असंही न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलं. त्यानुसार आता ऑगस्टमध्ये सुनावणी लागते आहे आणि ती सुनावणी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधीच होते आहे. पण सुनावणी जरी रेग्युलर चालली, कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे खंडपीठानं सुप्रीम कोर्टात की आम्ही मुख्य सुनावणीला सुरुवात करतो ऑगस्टमध्ये, आम्ही सोक्षमोक्ष लावतोय. याचा अर्थ काय, कंटिन्युअस हेअरिंग्स होतील, दोन्हीकडनं युक्तिवाद होतील नव्यानं आणि त्यानंतर निर्णय राखून ठेवला जाईल आणि तो निर्णय कदाचित सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येऊ शकतो असे संकेत मिळत आहेत. आत्ता हे जे काही कोर्टात झालंय हे तारीख पे तारीख पेक्षा वेगळं आहे. आतापर्यंत काय झालं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि शिंदेंना दिलासा होता. आता ठाकरेंना दिलासा मिळाला आहे तो हा की शिंदेंना जो केंद्रीय निवडणूक आयोगानं मूळ शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलेलं आहे ते निर्विवाद नाही आहे.
त्यावरती ठाकरे गटाचा क्लेम काही अंशी मान्य झाल्यासारखा आहे. होय, या प्रकरणाचा आम्ही सोक्षमोक्ष एकदाचा लावतो आहोत. केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला शिंदेच्या बाजूनं त्याच्यावरती आम्ही निर्णय करतो आहोत. ही आजची हेडलाईन. आज सुप्रीम कोर्टानं काय सांगितलंय, केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलेला आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये, त्या खटल्यावरती आम्ही निर्णय देत आहोत, मुख्य सुनावणी सुरू करत आहोत, आम्ही सोक्षमोक्ष लावू आणि ऑगस्ट मधल्याच तारखा देत आहोत, तेही तीन चार दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्येच तारखा देऊ, असंही ॲडव्होकेट कपिल सिब्बल जे ठाकरे गटाचे वकील आहेत त्यांना सांगितलेलं आहे. यावरनं एक बाब स्पष्ट होते आहे की केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला आणि शिंदे सेनेला शिवसेना दिली आणि मूळ धनुष्यबाण चिन्ह दिलं, ते त्यांच्याचकडे राहील असं आता सांगता येणार नाही. जेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणतंय की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयावर उभा राहिलेला खटला जो आहे तो दोन वर्ष झाले आता त्याचा सोक्षमोक्ष आम्ही लावतो आहोत, ऑगस्टमध्ये लावतो आहोत, असं जर का म्हणत असेल तर हा खूप मोठा दिलासा हा uddhav thackeray आणि त्यांच्या उद्धव सेनेला आहे.
अगदी बरोबर आहे. या मोठा दिलासा असेल. सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलेलं आहे, कोर्टाने काय म्हटलेलं आहे, हे तिथल्या वकील जे आहेत सिद्धार्थ शिंदे त्यांनी माहिती दिलेली आहे, ती एकदा बघूया आणि त्यानंतर ह्या सगळ्या सुनावणीचे राजकीय पडसाद काय असतील त्याचं विश्लेषण आपण समजून घेणार आहोत.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण हे फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये इलेक्शन कमिशननी एकनाथ शिंदेच्या बाजूनी निर्णय दिला होता. त्यांनी काय कारण दिलं होतं की शिवसेनेचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे ते स्पष्टपणे शिवसेनेने त्यावेळेस दोन हजार अठरामध्ये इलेक्शन कमिशनला कळवलं नव्हतं, त्यामुळे आमदार खासदारांच्या संख्याबळावर आम्ही पक्ष आणि चिन्ह हे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या बेसिसवर एकनाथ शिंदे यांना देत आहोत. लगेचच uddhav thackeray यांनी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यावेळेसचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी प्रकरण ऐकलं, पण त्याच्यात स्टे दिला नाही, स्थगिती दिली नाही. uddhav thackeray यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही वेगळं नाव आणि चिन्ह वापरू शकता आणि जोपर्यंत आम्ही निर्णय देत नाही, म्हणजे सुप्रीम कोर्ट निर्णय देत नाही, तोपर्यंत एकनाथ शिंदेकडेच पक्ष आणि चिन्ह राहील. त्याच्यानंतर जवळजवळ दोन वर्ष उलटले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रकरण दाखल झालं होतं. सप्टेंबरमध्ये सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्लीडिंग्स कंप्लीट झाली. प्लीडिंग्स कंप्लीट झाले म्हणजे दोन्हीकडून लेखी उत्तरं आलं आणि फायनल आर्ग्युमेंटची डेट फक्त मिळायची होती. जस्टिस चंद्रचूडांच्या वेळेस काही डेट मिळाली नाही. तारीख जरी आली तर बोर्डावर मॅटर यायचं नाही, बोर्डावर आलं तर ते पोहोचायचं नाही. जस जस्टिस चंद्रचूड नंतर रिटायर झाले, त्याच्यानंतर जस्टिस खन्ना चीफ जस्टिस झाले. त्याच्यात पण काय त्यांच्या कारकिर्दीत पण काय प्रकरण बोर्डावर आलं नाही. पण आत्ता मे मध्ये हे प्रकरण जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर वर्ग करण्यात आलं. तुम्हाला माहित असेल जस्टिस सूर्यकांत हे एनसीपी बद्दलचं पण प्रकरण ऐकत आहेत.
तर जस्टिस सूर्यकांतांनी ह्याची डेट सोळा जून ही दिली होती. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुप्रीम कोर्टाच्या तेरा जुलैपर्यंत, तर सोळा जुलै माझं म्हणणं सोळा जुलै ही तारीख दिली होती. पण वेकेशन बेंच समोर उद्धव ठाकरेंनी हे मॅटर मेन्शन केलं आणि चौदा तारखेला त्याची सुनावणी, म्हणजे आज पहिल्या दिवशी सुप्रीम कोर्ट आज उन्हाळ्याच्या अवकाशानंतर, उन्हाळ्याच्या सुट्टीच्या अवकाशानंतर पहिलाच दिवस होता. आज त्यांनी एक अर्ज दाखल केला होता उद्धव ठाकरे यांनी की लवकर याचा निर्णय द्यावा आणि जसं राष्ट्रवादीच्या बाबतीत तुम्ही निर्देश दिले होते, डिस्क्लेमर, मजकूर द्या, हे टेम्पररी आहे, लोकांना कळवा आणि न्यूजपेपरमध्ये ऍड द्या, तसं तरी काहीतरी शिवसेनेच्या बाबतीत पण द्यावं. तर आज कोर्टाने स्वतःहून म्हणलं की आता हे अर्ज खूप झाले, आता आपण ह्या प्रकरणावर निर्णयच देऊ. आणि ऑगस्टची तारीख, ते म्हणजे ऑगस्टमध्ये आम्ही हे फायनल डिस्पोजलला ठेवतो आणि जो काय सोक्षमोक्ष निर्णय आहे, आता ऑगस्टमध्ये काय निर्णय येऊ शकतो, एक तर शिंदेकडेच पक्ष आणि चिन्ह राहील, किंवा जर कोर्टाला वाटलं नाही उद्धव ठाकरेंचं बरोबर आहे तर उद्धव ठाकरेंकडे मूळ पक्ष आणि चिन्ह हे परत जाईल. ही खूप मोठी गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंच्या वतीने कपिल सिब्बलांनी प्रयत्न केला की ऑगस्टमध्ये तुम्ही एक स्पष्ट तारीख द्या. कोर्टाने काय सांगितलं, आम्ही आमचं रॉस्टर बघू आणि दोन ते तीन दिवसात तुम्हाला संकेतस्थळावर ह्याच्या संबंधी स्पष्ट तारीख मिळेल. आता ऑगस्टमध्ये हे प्रकरण बोर्डावर येईल, मग ते पोहोचेल, बोर्डावर पोहोचायला पाहिजे. आलं तरी बोर्डावर तरी ते बोर्ड कोर्टमध्ये लिस्ट झालं कोर्टासमोर तरी ते त्या दिवशी पोहोचायला पाहिजे. त्याच्यानंतर एक ते दोन दिवस ह्याच्यावर विस्तृत सुनावणी होईल, जजमेंट रिझर्व्ह होईल आणि जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये निकाल येऊ शकतो. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी निकाल येतो का नाही ते आपल्याला सांगता येणार नाही, पण सुप्रीम कोर्टाने एक स्पष्ट केलं आहे की ऑगस्टमध्ये आम्ही याची सुनावणी घेऊ आणि लवकरात लवकर निकाल द्यायचा प्रयत्न करू. तर तसं बघितलं तर आज उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासा आहे, कारण दोन वर्षापासून ते प्रतीक्षेत आहेत पक्ष आणि चिन्हाबाबत आणि काहीच सुप्रीम कोर्टात हालचाल होत नव्हती. राष्ट्रवादीच्या बाबतीत काहीतरी होत तरी होतं, तारखा पडत होत्या, हिअरिंग होत होतं. शिवसेनेच्या बाबतीत त्यांनी व्हेकेशन बेंच समोर प्रयत्न केला, व्हेकेशन बेंचनी चौदा तारखेला आज ते मॅटर लिस्ट केलं आणि आज स्वतः जस्टिस सूर्यकांत म्हणले ठीक आहे, अर्ज वगैरे काही नाही, आम्ही या मॅटरचं सोक्षमोक्ष करून टाकू. तर त्यामुळे ऑगस्टच्या आपल्याला तारखेची प्रतीक्षा आहे, ती काही दिवसात कळेल आणि मग सुप्रीम कोर्ट ह्याच्यावर काय निर्णय घेईल ती ऑगस्टमध्ये स्पष्टता येईल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आत ह्याच्यावर निकाल येण्याची शक्यता आहे.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निकाल येऊ शकतो अशी शक्यता ते व्यक्त करतायत. पण एकूणच ही जी सुनावणी सुरू होईल, ही सुनावणी सुरू झाल्याने सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण फिरू शकतं, त्यावर परिणाम होऊ शकतात.
हा जो सुप्रीम कोर्टाचा पूर्ण खटला आहे ना, हा समजून घेतला पाहिजे. आणि आत्ता जे आपले प्रेक्षक असतील ना, त्यांना मी हे आवर्जून सांगतो की आज सुप्रीम कोर्टामध्ये जे न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत त्यांनी आत्ता सांगितलं आज सुप्रीम कोर्टात की दोन वर्षांपासून हा खटला म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि तो आम्हाला निस्तारायचा आहे, म्हणजे सोक्षमोक्ष लावायचा आहे. ऑगस्ट महिन्यात आम्ही तारखा देतो आहोत, लवकरच कळवू आणि आम्ही निर्णय देत आहोत. हे न्यायमूर्ती सूर्यकांत जे बोलले आहेत ते का बोललेत हे लक्षात घ्या. हेच ते न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत ज्यांच्या समोर पहिल्यांदा महाराष्ट्रातला शिवसेनेचा सत्ता संघर्ष हा सुप्रीम कोर्टात पोहोचला होता. कधी? जून दोन हजार बावीस मध्ये. तेव्हा सुप्रीम कोर्टाला उन्हाळ्याची सुट्टी होती, वेकेशन बेंच होतं आणि वेकेशन बेंच जे होतं ते न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांचं ते वेकेशन बेंच होतं. आणि या वेकेशन बेंच समोर पहिल्यांदा याचिका घेऊन eknath shinde सुप्रीम कोर्टात गेले. ते गेले सव्वीस जून दोन हजार बावीसला आणि तेव्हा ते जे वेकेशन बेंच होतं ते न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवालांचं होतं. आजही सुप्रीम कोर्टामध्ये ही चर्चा सुरू आहे की तेव्हाचं जे सुप्रीम कोर्टाचं वेकेशन बेंच होतं त्यांनी दोन परस्पर विरोधी निर्णय दिले, त्याच्यामुळं हा जो शिवसेनेचा सत्ता संघर्ष चिघळला आणि नंतर निस्तारता निस्तारता माजी सरन्यायाधीश एन व्ही रमन्ना आणि त्यानंतर माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नाकी नऊ आलं. आणि तेच न्यायमूर्ती सूर्यकांत आता सांगतायत की होय, या प्रकरणाचा आता सोक्षमोक्ष लावायचा आहे. कारण त्यांना माहिती आहे की जेव्हा हे प्रकरण पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात आलं सव्वीस जून दोन हजार बावीसला eknath shinde याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात गुवाहाटीवरूनच गेले, तेव्हा ते vacation bench of Supreme Court न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवालांच्या समोर आलं होतं. त्या वेकेशन बेंचनी जे दोन महत्वाचे निर्णय दिले जे परस्पर विरोधी आहेत, यावरती खूप मोठं डिबेट हे लीगल सर्कलमध्ये दिल्लीच्या सुरू आहे. कुजबूज सुरू असते कायम की या दोन निर्णयांमुळं uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेचा घात झाला. तर ते न्यायमूर्ती सूर्यकांत आता त्यांच्याच खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू होते आहे. आक्षेप कोणाला घ्यायचा नाही, कारण न्यायदेवतेच्या संदर्भात आणि सुप्रीम कोर्ट जे आहे मेहरबान सुप्रीम कोर्ट आहे, त्याच्यावरती कोणी टिप्पणी करू शकत नाही. पण एक मागची पूर्वपीठिका बघितली तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या समोरच शिवसेनेचा सत्ता संघर्ष सुरू झाला. म्हणजे त्यांचं वेकेशन बेंच होतं सव्वीस जून दोन हजार बावीसला आणि आता तेच म्हणतायत की होय, ऑगस्टमध्ये या संपूर्ण प्रकरणाचा आपण छडा लावूया, सोक्षमोक्ष लावूया. बघा, काव्यगत न्याय आहे की तुमच्या समोर आलं होतं, आता तुम्हालाच ते निस्तारायचं आहे. आणि मध्ये या प्रकरणामध्ये किती टर्न अँड ट्विस्ट झाले, किती सरन्यायाधीश बदलले, कोणी तर हातही लावला नाही, त्यांनी लावला त्यांनी अर्धवट निकाल दिला, अशी टीका त्यांच्यावरती होते आहे. तेव्हा हे प्रकरण आता ज्या वळणावरती आलंय त्या निर्णायक वळणावरती न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ऑगस्ट महिन्यात सुनावणी सुरू होते. एकत्रित सुनावणी असणार आहे आणि निकाल हा येतोय, ही आजची सगळ्यात मोठी हेडलाईन आहे. एकवीस जून दोन हजार बावीस ही तारीख राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोर जो खटला चालला अपात्रतेचा, त्यांनी मुकर्रर केली की होय, शिवसेनेतल्या बंडाची तारीख ही एकवीस जून दोन हजार बावीस निघते. पण प्रत्यक्ष एकवीस जून दोन हजार बावीस ला काय झालं होतं? एकनाथ शिंदेचं बंड झालं, ते सुरतला निघून गेले आणि मग त्यानंतर पंचवीस जून दोन हजार बावीस ला एकनाथ शिंदेसह जे फुटीर आमदार होते सोळा ते अडोतीस, सोळा होते सुरुवातीला, त्यांना तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी नोटीस बजावली. कशाची? की तुम्हाला अपात्र का करता येऊ नये, तुम्हाला अपात्र का करू नये आणि तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत उत्तर द्या, अशी नोटीस तत्कालीन उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी पंचवीस जून दोन हजार बावीस ला शिंदे गटाला धाडली. शिंदे गट त्या नोटिसीच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टात शिंदे गटानं धाव घेतली सव्वीस जून दोन हजार बावीस ला. पंचवीस जूनला नरहरी झिरवाळ यांनी एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांना नोटीस बजावली अपात्रतेची, अठ्ठेचाळीस तासात तुम्ही उत्तर द्या. आणि मग जेव्हा सव्वीस जून दोन हजार बावीस ला सुप्रीम कोर्टात एकनाथ शिंदेंनी गुवाहाटीवरनच धाव घेतली, तेव्हा ते जे वेकेशन बेंच होतं उन्हाळ्याच्या सुट्टीतलं सुप्रीम कोर्टाचं, ते होतं न्यायमूर्ती सूर्यकांत, जे आत्ताचे आहेत, जे आज सांगतायत ते, आणि न्यायमूर्ती पारडीवाला. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या उन्हाळी खंडपीठासमोर म्हणजे वेकेशन बेंच समोर सुनावणी झाली. आणि सत्तावीस जून दोन हजार बावीस ला न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या वेकेशन बेंचनी एक अभूतपूर्व निर्णय दिला, ज्याची खमंग चर्चा नेहमी सुरू असते. ती म्हणजे अठ्ठेचाळीस तासांची मुदत ही प्रचंड कमी दिलेली आहे. तत्कालीन उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी शिंदे गटाच्या आमदारांना जी अपात्रतेची नोटीस पाठवली ती आम्ही बारा दिवसांची करतो मुदत.
अनेकांनी भुवया उंचावल्या की बारा दिवस कसे काय, सात दिवस जनरली रुलिंगमध्ये असतं सुप्रीम कोर्टाच्या, मग सातच्या ऐवजी बारा का? आणि तेव्हाही वेगवेगळी चर्चा होती, आताही ते नव्यानं चर्चेत येईल कदाचित. आणि मग हा निर्णय आला की नरहरी झिरवाळ यांनी जी अठ्ठेचाळीस तासांची अपात्रतेची नोटीस पाठवली तिला स्थगिती दिली आणि सांगितलं की बारा दिवसांची ही नोटीस का. मग आता बारा दिवसांची नोटीस सत्तावीस जून दोन हजार बावीस ला केली गेली. मग बारा दिवस हे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी तत्कालीन यांनी थांबणं आवश्यक होतं, कारण सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे. पण तेव्हा काय झालं, मग त्याच दिवशी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी यांच्याशी शिंदे गटानं संपर्क साधला. शिंदे गटानं सुद्धा तत्कालीन उपा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना पदावरून दूर करण्याची नोटीस धाडली सत्तावीस जून दोन हजार बावीस ला. त्या दिवशी सुप्रीम कोर्टाच्या वेकेशन बेंचनी नरहरी झिरवाळ यांच्या अपात्रतेच्या नोटीसीला स्थगिती काढून घेतोय. आठवत असेल तेव्हाच विरोधी पक्ष नेते म्हणून देवेंद्र फडणवीस सुद्धा राज्यपालांना भेटले आणि त्यांनी राज्यपालांना विनंती केली की महाविकास आघाडी सरकारनं uddhav thackeray जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांना पाठिंबा नाही, त्यांनी विधानसभेचा विश्वास गमावलेला आहे, त्यांचा पक्ष फुटला आहे. आणि ते ऐकून तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी उद्धव ठाकरेंना सत्तावीस जून याच दिवशी उद्धव ठाकरेंना सांगितलं की तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे जा. बहुमत चाचणीचा दिवस मुकर्रर केला तीस जून दोन हजार बावीस आणि तीस जून दोन हजार बावीस ला तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे जा असं जेव्हा भगतसिंग कोश्यारी यांनी लेखी आदेश काढले त्या विरोधात uddhav thackeray हे सुप्रीम कोर्टात गेले. पुन्हा वेकेशन बेंच तेच, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांचं वेकेशन बेंच, त्यांच्या खंडपीठाने राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जो बहुमत चाचणीचा आदेश उद्धव ठाकरेंना दिला तो ग्राह्य धरला, तो वैध ठरला आणि सांगितलं की तुम्हाला बहुमत चाचणीला जावं लागेल, आम्ही स्थगिती देत नाही आहोत. बघा, सव्वीस जूनला जेव्हा eknath shinde हे नरहरी झिरवाळ उपाध्यक्ष विधानसभा यांच्या अपात्रतेच्या नोटीसीच्या विरोधात आव्हान देऊन गेले सुप्रीम कोर्टाला, त्याला हेच वेकेशन बेंच होतं, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि पारडीवाला यांनी त्याला स्थगिती दिली. पण नंतर दोन दिवसांनी जेव्हा याच बेंच समोर, वेकेशन बेंच समोर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि पारडीवाला यांच्या समोर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी उद्धव ठाकरेंना तीस तारखेच्या बहुमत चाचणीचे जे आदेश दिले त्याला मात्र त्यांनी स्थगिती देण्यास नकार दिला. खरं तर याच वेकेशन बेंचनी बारा दिवसाचा अवधी अपात्रतेच्या नोटीसीला शिंदे गटाला दिला होता. मग त्यांच्या समोर दोन दिवसांनी जेव्हा बहुमत चाचणीचा विषय आला, राज्यपालांच्या आदेशाचा विषय आला, तेव्हा त्यांना हे माहिती होतं की हे प्रकरण ऑलरेडी सुप्रीम कोर्टात त्यांच्याच खंडपीठासमोर जे वेकेशन बेंच आहे त्याच्यासमोर प्रलंबित आहे. आपणच बारा दिवसाचा अवधी दिलेला आहे, तेव्हा आता आपण बारा दिवस थांबावं की नाही हा विचार करता आला असता का? ही कुजबूज तेव्हाही लीगल सर्कलमध्ये होती, आत्ताही ती होते. सांगायचं तात्पर्य असं होतं की तेव्हा त्या वेकेशन बेंचनी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांनी त्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला. आणि मग उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं एकोणतीस जूनला की आता आपल्याकडे काही नंबर नाही आहेत आणि त्यांनी बहुमत चाचणीला सामोरं जाण्याऐवजी राजीनामा दिला. मुख्यमंत्री पदाचा. सरकार गडगडलं आणि मग तीस जूनला संध्याकाळी आपल्याला माहिती आहे की दुपारी गुवाहाटीवरनं eknath shinde आले मुंबईमध्ये. ते आणि देवेंद्र फडणवीस हे राज्यपाल भगतसिंग कोश्यारींना भेटले. सर्वांना वाटलं देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होत आहेत, पण eknath shinde मुख्यमंत्री बनले. त्यांच्या नावाची घोषणा देवेंद्र फडणवीसांनीच शपथविधीपूर्वी एका पत्रकार परिषदेत केली. तेव्हा महाराष्ट्राला एक मोठा आश्चर्याचा धक्का बसला आणि तेव्हा ते आधी म्हणाले की मी सरकारच्या बाहेर राहून यांना मार्गदर्शन करणार. पण मग दिल्लीवरनं त्यांना आदेश आला की तुम्हाला त्यांच्या हाताखाली जायचा उपमुख्यमंत्री म्हणून, तुम्हीही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्या. तेव्हा तीस जून दोन हजार बावीसला मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असा तो शपथविधी राजभवनाच्या दरबार हॉलमध्ये पार पडला आणि तेव्हा हे नाट्य घडलं. आता बघा, राज्यपालांनी तीस जूनला बहुमत चाचणीला सामोरे जा असा आदेश काढला, ज्याला न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या वेकेशन बेंचनी स्थगिती दिली नाही. आणि मग स्थगिती दिली नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आणि मुख्यमंत्री बनले eknath shinde, उपमुख्यमंत्री बनले. त्यात असं म्हटलं, आम्हीच खरी शिवसेना असा दावा कोणीही करू शकत नाही. शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांचा व्हीप घटनाबाह्य आहे. राज्यपालांनी घेतलेले निर्णय कायद्याला धरून नव्हते, म्हणजे बेकायदेशीर होते राज्यपाल कोश्यारींचे. हे अंतिम निर्णयात म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टात अकरा मेच्या. उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर आम्ही सरकार परत आणू शकलो असतो. घड्याळीचे काटे आता आम्ही फिरवू शकत नाही कारण उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. अहो पण राज्यपालांचा तो बेकायदेशीर आदेश तुम्ही सांगताय, ते तुमच्याच वेकेशन बेंचनी त्याला स्थगिती देण्यास नकार दिला, तो वैध ठरवला, ग्राह्य धरला. मग या चुकीचा भुर्दंड महाराष्ट्राला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती पडला, याचा भुर्दंड कोण भरून देईल? आणि म्हणून मग जेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत आता आज असं म्हणाले की या प्रकरणाचा आम्हाला सोक्षमोक्ष लावायचा आहे, त्यांनाच तो लावायचा आहे, कारण त्यांना माहिती आहे त्यांनी काय केलेलं आहे आधी.
मग पुढे अकरा मे दोन हजार तेवीसच्या त्या अंतिम निकालामध्ये सरन्यायाधीश तत्कालीन धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठानं जो अंतिम निवाडा दिला त्यात सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा, तसा तो तिकडे ट्रान्सफर केला गेला. निवडणूक आयोगाला पक्षाचे नाव व चिन्हाचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्याच्या आधीच निवडणूक आयोगानं फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये तो शिंदे सेनेला पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह दिलेलं होतं. त्याच्या विरोधात लगेच त्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार तेवीसच्या uddhav thackeray supreme कोर्टात आव्हान याचिका घेऊन गेले. त्याच्यावरच तर आज सुनावणी झाली, दोन वर्ष झालेत त्याला. आणि त्या निकालात असंही म्हटलं की निवडणूक आयोगानं जे दिलेलं आहे त्याच्यावरती पुढे आता सुप्रीम कोर्टात सुनावणी जी होईल ते होईल. मग राष्ट्रवादी काँग्रेसही पाठोपाठ सुप्रीम कोर्टात गेले, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत तोच निर्णय आला जो शिवसेनेच्या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतला की मूळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आणि संस्थापक हयात असताना सुद्धा अजित पवारांना दिली, का तर बहुमत त्यांच्याकडे आहे, आणि घड्याळ चिन्ह सुद्धा अजित पवारांकडे दिलं. पण अजित पवारांच्या बाबतीत असं झालं की विधानसभा आणि लोकसभेला जे चिन्ह आहे ते आम्ही तात्पुरती निवडणुकीसाठी वापरतो हे लिहिणं बंधनकारक केलं, जिथं जिथं चिन्हाचा वापर होईल. तीच मागणी आत्ता उद्धव ठाकरेच्या वतीनं सुप्रीम कोर्टाला केली गेली होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या आहेत, आम्ही सुप्रीम कोर्टात दोन वर्षापासून आहोत, तुम्ही शिंदे गटालाही हे सांगा की जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते निवडणुकीसाठी म्हणून तात्पुरतं तुम्हाला दिलेलं आहे. जसं तुम्ही अजित पवारांना घड्याळीच्या बाबतीत सांगितलंय तिथं तिथं डिस्क्लेमर लिहायला लावा, माहिती लिहायला लावा. आणि मग ते म्हणले आता काही तुम्ही नव्यानं अर्ज करू नका. आज म्हणाले न्यायमूर्ती सूर्यकांत, आता आम्ही दोन वर्ष झाले हे प्रकरण इथं आहे, आम्ही सोक्षमोक्ष लावतो, ऑगस्ट महिन्याच्याच तारखा देतो, दोन तीन दिवसातच तारखा नावा कळवतो आणि आपण अंतिम निर्णय देऊ. तर इथपर्यंत हे प्रकरण आलंय.
एकूणच हे प्रकरण इथपर्यंत आलंय, पण आता इथून पुढे जेव्हा जेव्हा सुनावणी होत जाईल, त्या सुनावणीतला युक्तिवाद जेव्हा समोर येत जाईल तेव्हा दोन्ही पक्षांच्या नेत्यांची धडधड ही वाढवणारी असेल. त्यामुळे इथून पुढचे काही महिने महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा हे सुप्रीम कोर्टाच्या या सुनावणीतून तापत राहणार आहे, फिरत राहणार आहे.
कारण आज uddhav thackeray आणि त्यांच्या उद्धव सेनेला एक मॉरल बुस्टिंग आहे, मनोधैर्य वाढवणार आहे की त्यांचा स्टेक मान्य झालेला आहे. लक्षात घे, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयावरती आम्ही सोक्षमोक्ष लावतो असं सुप्रीम कोर्ट म्हणालेलं आहे. तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा मोठा सेटबॅक आहे आणि म्हणूनच मोठे वकील हे ठाकरे गटानं दिले आहेत. एक म्हणजे न्यायमूर्ती कपिल सिब्बल आणि रोहित शर्मा, आणि तिकडे शिंदे गटानं आणखीन मोठे वकील दिलेले आहेत, न्यायमूर्ती मुकुल रोहतगी आणि न्याय सॉरी ॲडव्होकेट मुकुल रोहतगी आणि ॲडव्होकेट नीरज किशन कौल. तेव्हा it's a battle of heavyweight lawyers.
शिवसेनेच्या सत्ता संघर्षामध्ये आणि राष्ट्रवादीच्या सत्ता संघर्षामध्ये दोन्हीकडनं मोठमोठे वकील, नामांकित वकील भरमसाठ फिया उभा राहण्याच्या लाखांमध्ये ते घेतात.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे हे दोन्ही खटले हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण तापवतील असं दिसतंय. याच्या सगळ्या अपडेट्स आणि याचं विश्लेषण आम्ही सातत्याने करत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.